नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेत तर असायलाच पाहिजे. तर मी घेऊन आले तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती. मागच्या व्हिडिओमध्ये आपण अकरावी बारावीबद्दल बोललो, पण मग सोनूने मला एक प्रश्न विचारला की ताई, मला तर इंजिनिअरिंग करायचं आहे गं, पण एंट्रन्स एक्झामची तर भीती वाटते, डिप्लोमाबद्दल माहिती आहे पण काय करायचं ते समजत नाही आहे, तर जरा माहिती सांगशील का? तर आता आपण ना या व्हिडिओमध्ये डिप्लोमा, I T I आणि अजून काही प्रोफेशनल कोर्सेस बाबतीत बोलणार आहोत. मागच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, ठीक आहे. चला तर मग सुरू करूयात आपण डिप्लोमाबद्दल माहिती. ज्या विद्यार्थ्यांचे ना ऑलरेडी फिक्स असते की मला दहावीनंतर डिप्लोमाला ॲडमिशन घ्यायचं आहे किंवा मला इंजिनिअरिंग करायचं आहे, टेक्निकल क्षेत्रात जायचं आहे, ते लोक डिप्लोमाला ॲडमिशन घेऊ शकतात. काहींना ना एंट्रन्सची भीती वाटते, टेन्शन येते, तर ते विद्यार्थी टेक्निकल क्षेत्रात जायचं असतं, असे विद्यार्थी डिप्लोमाला ॲडमिशन घेऊ शकतात. कारण डिप्लोमाला असतात तीन वर्ष आणि त्यानंतर इंजिनिअरिंगचे तीन वर्ष, सो टोटल झाले सहा वर्ष. सहा वर्षात तुमची डिग्री पूर्ण होऊन जाते आणि बऱ्यापैकी सिलेबस पण सिक्स्टी टू सेवन्टी पर्सेंट हा सेमच असतो. तर अजून एक कन्फ्युजन आलं हो सोनूला. सोनूने विचारलं की अगं ब्रांचेस कुठले असतात नक्की, किंवा जॉब मिळतात का, किंवा नंतर करिअर अपॉर्च्युनिटीज काय असतात. तर डिप्लोमाबद्दल ब्रांचेस बाबतीत आपण ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत आणि करिअर जॉब अपॉर्च्युनिटीज बाबतीत आपण नेक्स्ट व्हिडिओजमध्ये बोलणार आहोत. चला तर मग स्क्रीनवरती तुम्हाला डिप्लोमाबद्दल ब्रांचेस दिसून येतील. डिप्लोमामध्ये काय काय करायचं हे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही डिसाईड करू शकता. तर त्यामध्ये असतात mechanical engineering, civil engineering, electrical engineering, computer engineering, electronics and telecommunication engineering, I T engineering, automobile engineering, instrumentation engineering, marine engineering, plastic engineering, fabrication and many more. चुकून एखादे राहिलं असेल बोलायचं, स्क्रीनवरती मेन्शन्ड आहेत, तुम्ही रेकॉर्ड करू शकता किंवा लिहूनही घेऊ शकता किंवा व्हिडिओ सेव्ह करू शकता.
आता ज्यांना डिप्लोमा पण नाही करायचा आहे तर त्यांच्यासाठी आपण अदर प्रोफेशनल कोर्सेसबद्दल बोलूयात. अदर प्रोफेशनल कोर्सेसमध्ये असतं diploma in hardware and networking, paramedical courses, diploma in dental mechanics, diploma in dental hygienist, hotel management, diploma in animation and design, diploma in dress designing and manufacturing. जर तुम्ही पॅरामेडिकल कोर्सेसला ॲडमिशन घ्यायचे ठरवले तर त्यामध्ये सुद्धा वेगवेगळे टाईप असतात. त्यामध्ये आहे diploma in rural health care, diploma in nursing assistance, certificate of nursing assistance, pathology lab technician, diploma in hospital assistance. अच्छा, आता तुम्ही बोलाल की मला ना फिरायला आवडतं किंवा नवीन नवीन शहर, कल्चर एक्सप्लोअर करायला आवडतं, तर असं कुठलं ऑप्शन आहे का ज्यामध्ये माझी निवड, आवड आणि करिअर ऑप्शन दोन्ही एकत्र मिळू शकतं? तर हो, तुम्हाला खाण्याची आवड असेल तर तुम्ही diploma in food and beverage management किंवा फिरण्याची आवड असेल तर ट्रॅव्हल अँड टुरिझम या क्षेत्रात जाऊ शकता. तर हे झाले काही डिप्लोमाचे ऑप्शन्स किंवा प्रोफेशनल कोर्सेसचे ऑप्शन. या व्यतिरिक्त तुम्ही I T आयही करू शकता. या व्हिडिओनंतर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बोलणार आहोत की या सगळ्या कोर्सेसचा सिलेबस किंवा हे सगळे कोर्सेस झाल्यानंतर ग्रॅज्युएशनचा सिलेबस आणि त्यानंतर कुठले कुठले अपॉर्च्युनिटीज, करिअर अपॉर्च्युनिटीज असतात. Let's say की फिजिक्स, केमिस्ट्री आणि maths P C M group घेतल्यानंतर, म्हणजे अकरावी बारावीला P C M physics, chemistry, maths group घेतल्यानंतर ग्रॅज्युएशनमध्ये कुठले कुठले अजून ऑप्शन्स असू शकतात आणि त्यानंतर करिअर अपॉर्च्युनिटीज काय असू शकतात हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. पण त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून लाईक, शेअर, सबस्क्राईब करावं लागेल, जेणेकरून काय होईल ना की माझे नेक्स्ट व्हिडिओज तुम्हाला लवकरात लवकर मिळून जातील. म्हणजे तुम्हाला करिअर अपॉर्च्युनिटीज किंवा ग्रॅज्युएशनच्या अपॉर्च्युनिटीज लवकरात लवकर समजून जातील. चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्यासाठी तुमचे मनापासून आभार. आणि हो, व्हिडिओ पाहून कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, कारण चांगला संवाद हा फार महत्त्वाचा असतो. आणि हो, please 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 like, share, subscribe आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. चला पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, tata, bye bye. Jai Maharashtra.